shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरात महापालिकेच्या माध्यमातून गल्लोगल्ली घंटागाडीच्या माध्यमातून कचरा संकलन केले जात असल्याने शहर कचराकोंडी मुक्त झाले आहे. मात्र काही नागरिक व व्यावसायिक भाजीपाला विक्रेते कचरा घंटागाडीत न टाकता रात्री अपरात्री रस्त्याच्या कडेला मोकळ्या मैदानात फेकून देतात. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरते. रस्त्यावर कचरा फेकणाऱ्या नागरिकांवर मनपाने कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील आज नगर शहरात येणार आहे. दुपारी ahmednagar शहरातून जनजागृती व शांतता रॅली काढण्यात येणार आहे. शहरात मोठी गर्दी होणार असल्याने प्रशासनाने शाळा व महाविद्यालयांना सुट्टी दिली आहे. मनोज जरांगे पाटील हे पुणे येथून बेलवंडी फाटा मार्गे केडगावला येणार आहे. त्यानंतर माळीवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला ते अभिवादन करणार आहे. नगरमधील मिरवणूक मार्गावरून ही रॅली जाणार आहे. चौपाटी कारंजा येथे त्या रॅलीला मार्गदर्शन करतील. त्यानंतर नगर मनमाड मार्गे शिर्डीकडे रवाना होणार आहे, अशी माहिती सकल मराठा समाजाच्या समन्वय समितीने दिली आहे. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार शहरात महापालिकेच्या वतीने याही वर्षी स्वतंत्र दिनानिमित्त तेरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. शहरातील रहिवाशांनी आपल्या घरावर तिरंगा ध्वज फडकवून या अभियानात सहभागी व्हावे व स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करावा असे आवाहन मनपाचे आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. हर घर तिरंगा अभियानात जनजागृतीसाठी नागरिकांना अभियानात सहभागी करून घेण्यासाठी महानगरपालिका विविध उपक्रम राबवत आहे. काटवन खंडोबा परिसरातील एका महिला वकिलीच्या घरात घुसून त्यांना मारहाण करून एक लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयांचा ऐवज लुटणाऱ्या सराईत गुन्हेगाराला कोतवाली पोलिसांनी कल्याणमधील विठ्ठलवाडी भागातून अटक केली आहे. किरण बबन कोळपे असे त्याचे नाव आहे. दोन हजार तेवीस मध्ये राहुरी पोलीस ठाण्यात दरोड्याच्या गुन्ह्यात कोळपेवर मोक्का लावण्यात आला होता. त्या गुन्ह्यात ॲडव्होकेट नाझमीन वझीर बागवान यांचे वकीलपत्र होते. अटक झाल्यावर जामीन मिळाल्यानंतर आठ ऑगस्ट रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास कोळपे ॲडव्होकेट बागवान यांच्या घरात घुसला व बळजबरीने त्यांचे हात पिरगळून दुखापत केली. त्याने घरातील कपाट उचकून एक लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयांचा ऐवज चोरी केला होता. नगर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पाणी योजनेची जुन्या मुख्य जलवाहिनी शनिवारी रात्री नांदगाव येथे फुटल्याने उपनगराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. घटनेची माहिती मिळताच महापालिका कर्मचाऱ्यांनी जलवाहिनी दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. जलवाहिनीद्वारे मुळानगर येथून पाणी उपसा बंद असल्याने रविवारी पाणी वाटपाच्या नागापूर, बोल्हेगाव, केडगाव व पाईपलाईन रोड परिसर या भागांचा पाणीपुरवठा बंद राहिला. या भागामध्ये आज पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी पाण्याची काटकसरीने वापर करावा असे आवाहन महानगरपालिकेमार्फत करण्यात आले आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.